आज दुपारच्या वेळी चंद्रपूर जिल्ह्यात अचानक हवामानात बदल झाला आणि सर्वत्र काळोख पसरला. यामुळं नागरिकांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. भर दुपारीच अंधार पसरल्यानं दुचाकी आणि चारचाकी चालकांना आपली वाहनं गाडीच्या लाईटवर चालवावी लागली. अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाला, ज्यामुळं लोकांना अनेक तासांसाठी अंधारात राहावं लागलं. काही ठिकाणी दुकानदारांना आपली दुकानं बंद करावी लागली. चंद्रपूर शहर हे देशातील सर्वाधिक उष्ण शहर म्हणून ओळखलं जातं. मात्र या पावसामुळे उष्णतेपासून थोडा दिलासा मिळाला. नागपूर हवामान खात्यानं चंद्रपूर जिल्ह्यासाठी 7 ते 14 मे या कालावधीसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. या काळात विजांच्या कडकडासह मेघगर्जनेची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडासह 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगानं वारा आणि गारपिटीची शक्यता आहे.